नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व लाईव्ह कांदा निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पिंपळगाव बसवंत येथील बाफना कांदा मार्केट येथील आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीची पाहणार आहे कांदा बाजार भाव काय गेलेले आहे, पाहणार आहे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला, पाहूया सविस्तर.
निलाव चालू आहे. आपले शेतकरी मित्र आहे, त्यांना विचारू अं, त्यांची क्वालिटी आणि बाजारभाव पण विचारू आणि सरासरी पण विचारू त्यांना. आजचं मार्केट क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. एक कलर आहे, गुलाबी कलरमध्ये ट्रॅक्टरमध्ये माल आहे. अं, नाव काय तुमचं?
तीन हजार ब्याण्णव.
नाव काय तुमचं नाव?
नाव रवींद्र नवले उर्दूळ.
ठीक आहे. अं, काय भाव गेला?
तीन हजार ब्याण्णव.
तीन हजार रुपये आणलं. तर त्याचं बियाणं कोणतं?
बियाणं येलोरा.
येलोरा बियाणं. हा, कितीचा स्टोअर माल आहे हा?
साधारण दोन महिने झाले स्टोअरमध्ये याला.
दोनचा दोन म्हणजे दोन महिन्याचा स्टोअरचा माल आहे. ठीक आहे, बघू शकता क्वालिटी बघू शकता. तरी पण त्याला काजळी नाही आणि काहीच नाही, एकदम कडक वाळलेला माल आहे. एक सारखा कलर आहे, एक साईज आहे. अं, तुम्ही साईजसाठी काय केलं होतं का?
साईज सारखे नाही, पॅन्टचा असणार एक पुरुष नाशिक काही स्प्रे झाली.
बाकी बुरशीनाशक आणि खाद्य?
खाते आपली रेग्युलर अठराशे बेचाळीस आठशे रुपये.
हो ना. आणि जमीन कशी तुमची?
सारी काही तांबट काय.
हो ना. आणि आजचं सरासरी मार्केट काय?
सरासरी मार्केट आज तीन हजार ते तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे हायेस्ट आहे आणि सरासरी तीन हजार आहे.
हायेस्ट तीन सरा तीन हजार बत्तीसशे सरासरी चालू.
आणि अं, गोल्टी?
गोल्टी आज चोवीसशे सव्वीसशे रुपये झाले.
हो ना. आणि खाद?
खाद आहे दोन हजार बावीसशे.
दोन हजार बावीसशे रुपये. ठीक आहे, म्हणजे आज सरासरी मार्केट तीन हजार रुपये आणि हायेस्ट तेहतीस.
तेहतीस.
ठीक आहे, अं, बघू शकता तुम्ही. चला भेटू नवीन एक शेतकऱ्याला भेटू आपण, त्यांना पण विचारू हायेस्ट माल काय गेलाय आज. आपले शेतकरी मित्र आहे, अं, विचारू त्यांना गाव आणि कुठले आणि क्वालिटी विचारू आणि काय भाव गेले हे पण विचारू. अं, तुमचं गाव काय?
वडपाडा सुकापूर, कळवण तालुका,
कुठं आलं? कळवण तालुका. आणि नाव काय तुमचं?
धनराज कवर.
ठीक आहे. अं, ह्या कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. क्वालिटी माल आहे, एक सारखा माल आहे, एक कलर आहे. अं, बियाणं कोणतं याचं?
फोर जी म्हणून बियाण्याचं नाव आहे.
फोर जी म्हणून. अं, तुम्ही काम अं, शेतीमध्ये काम कसं करता याचं स्टार्टिंगपासून?
स्टार्टिंगपासून बी पेरणी करून आता जवळपास दीड महिना झाला कांदा साठवून आम्ही.
हो ना, नाही नाही वावरात लागवडपासून काय करता तुम्ही काम?
लागवडपासून काय लागवड झाली का आपण फवारण्या करतो, समजायचं तणनाशक मारलं, मग त्याला खत पाणी करतो, लिक्विड.
अं, खत पाणी खत पाणी खाद्य खत कोणतं तुम्ही शेणखत टाकता का?
हां, शेणखत आधी पहिलं शेणखत टाकेल राहतो, परत आपण रासायनिक खत वापरतो.
हो हो ना. आणि आणि व- किती पाणी भरता याला तुम्ही?
याला जवळजवळ आठ नऊ पाणी भरेल.
आठ नऊ पाणी. आणि याला तुम्ही स्टोअरच्या टायमाला म्हणजे तीन महिन्यानंतरच कांदा काढला जातो तो व हो.
हो, तीन तीन साडेतीन महिन्यानंतर
आणि वल्ल्या पातीवर काढला जातो का का वाळलेवर?
ओल्या पातीवर, ओल्या पातीवर नाही, ओल्या पातीवरच काढले.
वल्ल्या पातीवर. आणि स्टोअर किती दिवस केला तो?
आता जवळजवळ दीड ते पावणे दोन महिने झाले स्टोअर
स्टोअर करून त्याच्यानंतर तुम्ही विकायला आणला, पण त्याला तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही.
विकायला आणलं.
तुम्ही बघू शकता काहीच प्रॉब्लेम नाही, काजळी नाही, काही नाही, एक सारखा कलर एक सारखं आहे. अं, तुमचं इकडचं वातावरण कसं असतं?
वातावरण असं पाऊस आमच्याकडे जास्त होतो,
पाऊस जास्तीत जास्त होतो आणि म्हणजे थंड वातावरण असतं, म्हणजे डोंगराळ भाग आहे का, त्यामुळं बाजार तिकडं कमी पडतं आणि पावडरीचे स्प्रे कमी मारता का जास्ती मारता?
थंड वातावरण, डोंगराळ भाग आहे आमच्या, बाजार कमी पडतो. मग पाउंड्रीचं स्प्रे घ्यावं लागतं ना, जवळजवळ दोन तीन स्प्रे तरी होतात.
होतच का? ठीक आहे. अं, काही काही भागात नाही होती, काही भागात होत्या. ठीक आहे. का हो गेला हा?
तेहतीसशे रुपये गेला.
तेहतीस रुपये. ठीक आहे, बघू शकता तेहतीस रुपये गेला आहे. बघू शकता तुम्ही. अं, अशीच पद्धत तुम्हाला दररोज व्हिडिओ येतील आणि त्याच्यात सरासरी बी सांगितले जातील आणि क्वालिटी सगळ्या गोष्टी त्याच्यात सांगितल्या जातील. कसं आहे, आपण बाजारभावाचे व्हिडिओ देणं बंद केले लाईव्ह, फक्त सरासरी विचारून करू.